तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे आमच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज म्हणजे मी काल घरी आले आणि आता आम्ही चाललो म्हणजे देवांच्या पाया पडायला. सकाळी आंघोळ वगैरे केली, केस पण धुली, आता सुकवली गेली केस. आणि मम्मी तिकडे जेवण बनवते, थांबा तुम्हाला दाखव.
मोबाईल चार्जिंग लावले, दरवाजा उघड पण. आणि रिद्धी इकडे चिल्ली बनवते, ती वाटाण्यांची भाजी बनवते आणि तिने तिकडे चिल्लीला कापून ठेवलं सगळं. आणि आता ही साडी लावतो पटकन, तोपर्यंत ते पण येतील.
तर आता माझी तयारी वगैरे झाली, ते पण आले. आता जाऊ म्हणजे त्या दादा त्यांच्या इथं जाऊ आणि मग जाऊ बाकी कुठं जायचं तिकडे बाहेर. ते आहे बाहेर बसले, पाहुणे आले म्हणून. मी कशी दिसते ते पण सांगा. आमच्या इथं जाम पसार आहे, गजरे घ्यायच्या त्यांना घ्यायला लावेन आता रस्त्याला. मी आलो दादांच्या इथे आणि त्यांची माणसं सगळे झोपले. हे बघ कशी दिसतात, एकदम सुंदर सुंदर आहेत ना. काय आता मिठाई अजून झोपल्या, मी इकडे झोपले, पप्पा इकडे झोपले, वहिनी गेला नाश्ता आणायला. यांचा गणपती बाप्पा. मी आलो दादांच्या इथे आणि हे बसले जेवायला आणि यांची मकर बघ किती मस्त बनवले. आणि इकडे माझा ब्लॉग लावले, हे बघा. आम्ही दादांच्या इथे आणि इकडे लपत यांची मकर बघा. आणि अण्णा इकडे बसलेत. आता आम्ही चालले कल्याणींच्या इथं आणि भावेश इथं पण जायचंय. आम्ही आलो दादांच्या इथं, यांचा गणपती बघा. हा लालबागचा राजा आणले आई. आणि इकडे झोपा काढतात, हे इकडे तयारी करत. तुझ्या पोराचा ब्लॉग बघला सकाळ सकाळ सकाळी. आला कल्याणींच्या इथं आणि यांचा बाप्पा बघा नुसती ढकला ढकली करत येरी. प्रसाद दे चल, प्रसाद द्यायला घरात गेली. एवढा प्रसाद चक्करच झाले रे.
आम्ही पोहोचलो टेंबोड्यावर आणि एवढा आम्हाला कंटाळा आला ना शपथ, एवढं ढीगभर रस्ते आणि असं खड्डा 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 आहे. बघा, कसं माणूस जाईल.
आल्या ईशांच्या इथे, ईशा तिकडे. अरे नाश्ते करायला.
मी ईशानच्या इथून निघलो, त्यांच्या मामीने ओटी भरली माझी आणि बिट्टे बघा. बाबू टाटा टाटा करता. चल ग.
हा चल बाय.
आल्या मामांच्या इथे. ही दोघं इथे बसले आणि व्लॉग बनवत. आई इकडे बसले, मामी आतमध्ये गेले, ते अजून आलंच नाही, ते खाली आहे.
त्या आतमध्ये असतील त्यांना बघायला लागेल.
आम्ही आले मावशींच्या मावशींच्या इथे. त्यांचा पप्पा बघा आणि बाबा इकडे बसले. ताई आल्या आम्हाला नाश्ता घेऊन. जगदीश भावांच्या इथे. आणि आम्हाला बघा कोण भेटलं.
इथून निघलो तर आम्हाला बघा किती दूर ना, म्हणजे कुठेतरी आग लागली बहुतेक. आता इथं काही दिसत नाही, पण हे बघा आ, पूर्ण कालं कालं झालंय. जाम म्हणजे जाम धूर आहे आणि ट्रॅफिक वगैरे लागले जाम इकडं. आता आम्ही चाललो घरी. घरी म्हणजे ताईंच्या इथं जायचंय. चलो.
आता आम्ही जस्ट घरी पोचलो आणि आमच्या इकडे आले निहार. दाखवू जा गडाल पेटून, गडाल पेटून दाखवतो तुम्हाला. ओ my God, या इकडे लगेच झोपले. आता ताईन बिनच्या इथे जायचे, गावात पण जायचे. तुमच्या घरी येऊ का मी जेवायला आज?
नक्की काय देशील बाबा? भाजी ना भाजी ना मला पटत, मला बाव पटत. बाव बाव ना म्हणा तुम्ही. मी कशाला जावं तुमच्या घरी? बाव बनव बाव ते येईन. हे बघ इथं बघ. हां बाव बनवशील ना? येऊ ना नक्की? हाकलाच नाही ना ना? ओके डन. असं कर असं. हम्म.
आम्ही तयारी वगैरे करून निघलो आणि आई पण तयारी केली, म्हणजे थोडंसं टचअप केला ना. इकडे बघ, दाखवा तुमचा टचअप. शर्ट पण लगेच बदलवला. मनात असली दलिंद्र लगेच साडी लावून टाकायला लागले. म्हणजे माझी चांगली आहे साडी, असं नाही का वाईट आहे. चलो आता आम्ही चाललोय गावान, कारण गावान आम्ही गेलो नव्हतो.
कुठं कुठं झालं मग?
हां बघू आता कुठं कुठं जायला वाटतं.
चालत तर तू.
आता आम्ही सगळीकडून पाया पडून आलो गावातून आणि आता आम्ही चाललो ताईंच्या इथे. आता आम्ही चाललो ताईंच्या इथे, तिकडे गेलो दाखवतो. चलो ताईंचे इथं आल्या आणि ताई नाही आहे, ताई गेल्यात भजनाला. इकडे ताई बाहेर, दुसरं ताई आणि आई आतमध्ये गेले. आम्ही आल्यावर लावण्यांच्या इथे आणि ती आज आतमध्ये नाही येतं, म्हणजे नाश्ता घेऊन येते ती. आपल्या तर घरी येऊ ना असे व्हिडिओ.
संसारी होणार आहे.
इकडे बघ, ए इकडे बघ, इकडे बघ.
नाही, मी ना
आता आम्ही आलो प्रचितींच्या इथे.
पची
ती पळाली लगे. आम्ही आल्यावर मयूर संजय देव आणि यांचे मकर बागाती मस्त बनवले, यांनी बनवले चहा पिता पिता. बैल बी सगळे आणले, वारी आणली ते म्हणजे.
दिवस आहे म्हणजे सात दिवस गणपती आहेत, पण लोक पाचव्या दिवशी विसर्जन करायला घेतले.
अभिषेकांच्या इथं गाणं लावून ठेवलं.
काय छोटूसा बाबू ना बाबू या या घेतले बाबूला, यांना घेता येत नाही. यो पण आलेला आहे आता घरी. किती दिवस किती दिवसातून आले? एक आले. हे बघा फोन बघता मला वाटतं हो पप्पांका बघता.
तर आता आम्ही तयारी वगैरे केली सगळे, यांनी केली, याई पण म्हणजे हे करूनच आलते घरची आणि मी केली परत. आणि आता आम्ही चाललो पनवेलला, चिं पनवेलचा चिंतामणी बघायला. आणि आम्ही तिकडे गेलो ना, तुम्हाला मग तिकडे गेलो दाखवतो कसं. हे आणि आमचा बाबा आहे
आणि आमच्या बाबाची आणि बालूची अशी दोन दोन मिनिटाला अशी भांडण अशी होईत असते.
आणि मम्मी इकडे भांडी घासते आणि इकडे झाडू मारते. तर आता आम्ही निघलो फायनली पनवेलला जायला, पनवेलचं चिंतामणी बघायला. आणि यो पुढे बसले, यो इकडे बसले आणि
यो इकडे बसले इथे. स्वतः
आम्ही आलो कुठं आलो? हा पनवेलचं चिंतामणी बघायला. लाईटिंग बघा किती मस्त लावली. तिथं सगळीकडे असतं लाईट लाईट सगळीकडे असतं, तिकडे काही नाही. हे बघा. पनवेलचा राजा चिंतामणी स्वामी पण आहेत.
किती छान मूर्ती आहे बघा.
प्रसाद घ्या, प्रसाद खावा थोडं व्हा. नाही पाहिजे रात्री आता नाही येणार.
स्वामीचा देखावा, स्वामींचा देखावा केले, मस्त वाटतं बघा. आणि बाप्पाची मूर्ती.
पोहोचलो पनवेलचा महागणपती बघायला आणि मंडप बघा किती मस्त बनवले. म्हणजे या मखर मखर
दुपारी असे व्हिडिओ नरम होतील काय होतील ते ना व्हिडिओ पाहिजे आता मला.
आलं, बर्गर बर्गर घेऊन आलं. आमच्यासाठी ना आमची
गाईज, बर्गर खायला नका येऊ.
कृपया आत व्हा, कृपया आत व्हा.
रात्रीची सोय झालेली आहे. घेतल्या सगळ्या बर्गर खायला. चलो. आणि इकडे लावले माझा ब्लॉग. हा, आणि मम्मी इकडे बनवतात पोल्या आणि बाबा इकडे पासरले. आमच्या मम्मीने बनवल्या पोळ्या देवासाठी.
माणसासाठी बनवलं.
आणि आता आम्ही खेळू पत्ते.
तुम्ही दोघांच्या
आम्ही आला इथं पत्ते घालायला आणि आमचं बा डाव एक एक रुपये दोन दोन रुपयाचं आहे.
हे बघा, हे पेक आमचं
आणि असलं पुष्कळ डाव आहेत. आणि हे इकडं विभूती लावणार आहे.
पैसे जिंकलं सगळं.
बस झाला.
आता मी इकडे घेतले गार्लिक गार्लिक ब्रेड बनवायला. तर बघू आता कसं होतं. फर्स्ट टाइम ट्राय केले. याला मी बटर आणि गार्लिक म्हणजे गार्लिक गार्लिक थोडं सोटे केला तेलान आणि तो ग्राइंड तो म्हणजे लसूण आणि बटर ग्राइंड केला आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आणि चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकला मिक्सरमध्ये आणि तो ग्राइंड केला आणि मग ह्याला पेस्ट लावली आणि याच्यावरती चीज टाकले. आता बघू कसं होतं. फर्स्ट टाइम बनवले, ट्राय करून बघले बघू.
ते रेडी झालेलं आहे. आता डिशमध्ये काढून घेतो त्यांना आणि मी पण एक टेस्ट करून बघतो. अजून बनवायचं ना थोडंसं, सध्या तेवढंच बनवणार करा. आम्ही जास्त जण नाही, तीन चार जणच आहोत. मी पहिले एक टेस्ट करून बघतो. मस्त, फक्त अजून थोडंसं चीज पाहिजे होतं.
इथल्या इकडे लेमन सोडा प्यायला म्हणजे मला झाला पिऊन, म्हणजे सगळ्यांना दिला. हिने बनवलेला.
आणि याही सगळे तिला यांचं दिवस रात्र पबजी चालू असतं, तसं काही कामाला होणार नाही.
आ.
शिस्तीने सांग कसं आले?
चांगला लय.
मस्त आलाय, मस्त बनवला.
लक्ष कसं आले? कसं आले उमे?
चांगला.
कसं आले ग?
चांगला झाले, पण अजून भेटला तर उपकार होतील.
नाही भेटणार, संपला. तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर अनसबस्क्राईब करा आणि पला.
Thank you, bye bye, good night.
Torch on करे म्हणजे आपल्याला मग घेतो.